नमस्कार, Pramila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत साबुदाणा बटाट्याची खुसखुशीत अशी साबुदाणा बटाटा चकली. बघू शकता तुम्ही, मी साबुदाणा बटाटा चकली हे तळून दाखवत आहे. किती छान अशा फुललेल्या आहे. आता ह्या काही त्यांचे आकार बिघडलेले आहे, तर त्या माझ्या छोट्या मुलांनी बनवलेल्या आहे. मुलांचा हट्ट म्हणून माझ्याच चकल्या तू तळ अशा म्हणून मी त्या तळलेल्या आहे. तुम्ही बघू शकता एक एक चकली किती छान अशी फुललेली आहे. आता ह्या चकल्या कशा बनवायच्या, तोंडात टाकताच ह्या चकल्यांचं पाणी होते. आता ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम ठिसूळ आणि तळल्यानंतर दुप्पट नाही तर तिप्पट फुलणारी ही चकली आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप असे पटकन होते, त्यामुळे आपला गॅस पण जास्त वाया जात नाही. आता ही चकली कशी बनवायची ते आपण बघूया. तुम्ही बघू शकता किती छान असा लगेच चकलीचा भुगा झालेला आहे. त्यासाठी मी इथे आता 2 किलो साबुदाणा घेतलेला आहे. पण हा साबुदाणा आपल्याला एका पातेल्याने मोजून घ्यायचा आहे. ज्या पातेल्यामध्ये साबुदाणा पूर्ण काटोकाट भरेल असं पातेल्याने हा साबुदाणा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आणि हा साबुदाणा आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये धुवून आणि स्वच्छ अशा पाण्यामध्ये दोनदा तीनदा धुवून घ्यायचा आहे. ते भांडं छोटं पडलं त्यामुळे मी आता हे मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेत आहे. आता मी हे स्वच्छ 2 ते 4 पाण्याने मोकळ्या पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. नॉर्मली आपण जसं साबुदाणा खिचडीसाठी साबुदाणा भिजवतो तसाच आपल्याला हा साबुदाणा भिजवायचा आहे. आता 12 किंवा 1 वाजलेले आहे, त्यावेळेस मी हा साबुदाणा भिजत घालत आहे. हे बघा, आपले स्वच्छ धुवून आणि पेरभर बोटाचं एक पेरभर वरती पाणी येईल इथपर्यंत पाणी ठेवून आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. आता हा आपल्याला 4-5 तास भिजवून घ्यायचा आहे. 4-5 तासानंतर हा साबुदाणा छान असा फुलतो. हे बघा, आपला साबुदाणा छान असा फुगलेला आहे आणि छान असा मोकळा पण झालेला आहे. आता हा मी एका उलथणीने किंवा चमच्याने मोकळा करून घेते. हे बघा, असा पूर्ण साबुदाणा आपल्याला हा छान असा एकसारखा एक एक मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. पूर्ण दाणे आपल्याला याचे मोकळे झाले पाहिजे. आता हा साबुदाणा जो पूर्ण मोकळा झालेला आहे. आता आपण ज्या भांड्याने म्हणजे ज्या पातेल्याने आपण साबुदाणा मोजला त्याच पातेल्याने आपल्याला 1.5 पातेले एकदम पाणी गरम करायचे आहे. हे बघा, आता मी एक मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये मी ज्या भांड्याने साबुदाणा मोजला त्याच भांड्याने 1.5 पातेलं पाणी गरम करून घेणार आहे. पाणी आपल्याला एकदम व्यवस्थित मोजून घ्यायचे आहे. 1.5 पातेले पाणी भरपूर होते, 2 वगैरे काही घालायची गरज पडत नाही. आता हे पाणी एकदम आपल्याला गरम करायचं आहे.
लक्षात ठेवा, पाणी पूर्णपणे उकळले पाहिजे, कोमट वगैरे पाणी घालायचं नाही. पाण्याला छान अशी उकळी फुटली पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला खूप छान अशी उकळी फुटलेली आहे. आता हे पाणी आपल्याला साबुदाण्यामध्ये ओतायचे आहे. जो साबुदाणा आपण मोकळा करून ठेवलेला आहे त्यामध्ये आपल्याला हे पाणी ओतायचे आहे. मी हे पाणी याच्यामध्ये ओतून आणि छान असे हलवून घेते. थोडं पाणी मी एखादा ग्लासभर बाजूला ठेवले आहे, कारण की मला हा हलवायला थोडा जागा कमी पडते, त्यामुळे मी आता थोडंसं ठेवलेलं आहे, नंतर घालते. हे बघा, आता मी उलथणीने हा साबुदाणा छान असा हलवून घेते आणि छान असा पाण्यामध्ये हा साबुदाणा बुडला पाहिजे. तुम्ही बघू शकता किती छान असा झालेला आहे. आता राहिलेलं पाणी पण मी यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि छान असं साबुदाण्याच्या वरती पण पाणी आलेले आहे. त्या पाण्यामध्ये आपला साबुदाणा छान असा शिजून निघतो. पाणी एकदम गरम आणि उकळते आहे. आत्ता साधारण 6 वाजलेले आहे संध्याकाळचे. आता हे भांडं आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे पूर्ण म्हणजे 12 किंवा 13 तास. आता सकाळी 6 किंवा 7 वाजता मी ह्या चकल्या करायला घेणार आहे. रात्रभर आपल्याला हा साबुदाणा तसाच ठेवायचा आहे. बघा, सकाळ झाली आहे आणि आपला साबुदाणा किती छान असा शिजला गेला आहे. बघा कशी जेलीसारखा दिसत आहे, पूर्ण एकदम चिकट चिकट हा साबुदाणा झालेला आहे. आता तो मोकळा केला आहे आणि त्यासाठी मी इथे 2 किलो बटाटा उकडून घेतलेला आहे. 2 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटाच आपल्याला उकडून घ्यायचा आहे. आता मी इथे एक पुरणाची चाळी आणि कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हा पूर्ण बटाटे गरम गरम असे पुरण कसं आपण चाळणीने गाळतो तसा बटाटा आपल्याला पूर्ण किसून घ्यायचा आहे, म्हणजेच गाळून घ्यायचा आहे. असे केल्याने बटाटा खूप छान असा बारीक होतो आणि एकदम छान अशी चकली पडते. अजिबात थोड्याशासुद्धा बटाट्याच्या गाठी याच्यामध्ये येत नाही आणि खूप पटपट हे होतं. बटाटा किसायचा म्हटलं का खूप छान म्हणजे हात खूप खराब होऊन जात आहे. खूप छान सोपी आणि एकदम छान पद्धत आहे. हे बघा, सर्व बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. आता मी हा पूर्ण साबुदाण्यामध्ये टाकून घेतला. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घालू शकता. यामध्ये मी घरची वाळवलेली लवंगी मिरचीची पूड घातलेली आहे आणि आपल्याला चवीप्रमाणे थोडेसे जिरे पण घालायचे आहेत. तो व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झाला. आता याच्यामुळे आपण छान अशा गोल गोल चकल्या पाडून घेणार आहोत लगेच. खूप सोपी पद्धत आहे, खूप छान पटकन चकल्या होत्या आपण, कारण की खूप छान आणि नरम असे हे पीठ असते, त्यामुळे खूप छान पटपट अशा चकल्या तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान चकल्या झाल्या आहे. आता ह्या 2 दिवस कडकडीत उन्हात आपल्याला वाळवायच्या आहे. बघा किती छान अशा 2 दिवस मी ह्या एकदम कडकडीत उन्हात वाळवल्या आहे आणि याच्यातल्याच चकल्या मी तुम्हाला आता दाखवलेल्या आहे तळून. तुम्ही ही प्रकार म्हणजेच ही पद्धत नक्कीच करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.